बाबा, हे शेत कसलं आहे?
हम्म. आता आपण ज्या शेतामध्ये आलेलो आहोत किंवा या शेतामध्ये हे जे पीक दिसत आहे तर हे टोमॅटोचं पीक आहे.
टोमॅटोच्या झाडांना हे असं दोरीने का बांधलं आहे?
कारण अं, बघ, टोमॅटोचं हे जे पीक आहे हे फारसं मजबूत नसतं आणि याच्या छोट्या वेलींसारखा हा भाग असतो आणि जर याला असं आपण दोऱ्याने किंवा कशाच्या साहाय्याने जर बांधलं नाही तर हे टोमॅटो सगळे या मातीमध्ये लोळतील आणि ती खराब होतील. म्हणून हे टोमॅटोचा जो अं, भाग आहे पिकांचा हा बांधून या ठिकाणी अशा प्रकारे तार लावलेली असते, मध्ये लाकडं असतात आणि मग या ठिकाणी हे टोमॅटोचं पीक या ठिकाणी बांधलं जातं आणि मग हे टोमॅटो असे सरळ उंच वाढतात.
हे टोमॅटो हिरवे का आहेत?
तर कुठलंही आपण जर पीक पाहिलं तर ते पहिल्यांदा हिरवं असतं. आता हे कच्चं टोमॅटो आहे आणि नंतर काही दिवसानंतर ते पुन्हा पिकल्यानंतर त्याला असा लाल रंग येतो, हे बघ. आणि मग असा लाल रंग आला की हे परिपक्व झालं असं समजायचं. आणि मग हे शेतकरी हे टोमॅटो त्या ठिकाणी अं, लाल झाल्यानंतर हे टोमॅटो झाडाचे तोडतात आणि मग ते कॅरेट मगर मध्ये वगैरे बांधून बाजारपेठेमध्ये ते नेण्याचं काम करत असतात.